आणि इथे बघा सकाळची सगळी जरा कामं चालू आहे. चेतनचा फायनल टफा हे म्हणतात ना टिफिन रेडी झालेलं आहे आता. हे बघा इकडे जरा दिलं त्याला ड्रॅगन फ्रूट खाण्यासाठी. हे बघा याच्यातून असं काढलं, हे थोडंसं अनामिकाला ठेवलं आहे. आणि त्याची भाजी बनवली, कच्ची केळी नसतात का त्याची भाजी बनवली आहे इकडे. हे बघा मी अशी आज जरा वेगळी बनवली आहे, म्हणजे कसं मिरचीची बनवली आहे, याच्यामध्ये भरल्या आहेत चपात्या आणि इकडे अजून बनवायचे हे बघा चपात्या. त्याचा डबा पहिला रेडी केला चेतनचा. हे बघा असं, हे बघा भाजी दिसते का, अशी बनवली आहे. तर आणि चेतनचा आवडतोय, चेतन पूजा करतोय जरा देवाची. हे बघा अशी इकडे पूजेचं काम चालू आहे त्याचं. आणि अनामिकाला जरा तिकडे बसवलं आहे बाहेर. अशा प्रकारे सकाळची कामं चालू आहेत जरा सर्व. आणि इथे बघा मी ड्रॅगन फ्रूट घेतलंय खायला, हे बघा असं. आणि अनामिकाला दिलं, हे बघा अनामिका पण खाते बघा इथे. बघा अनामिका सुद्धा खाते, तिला पण दिलंय. हे व्हाईट कलरचं आहे बघा, दिसतंय हे बघा असं. थोडंसं मी घेतलंय खायला आणि थोडं आता ठेवलंय अर्ध चेतनसाठी. हे बघा. आणि इथे आमचं पिल्लू खाते शोनू, हे बघा इथे खाते बघा, खा खा पिल्लू खा. हॅलो नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून सर्वांना. तर आज शुभ सकाळ नाही आहे, सकाळी जरा कामं होती भरपूर, त्यामुळे काय मला ब्लॉग करायलाच मिळाला नाही, वेळ नाही मिळाला. तर चला पांडुरंगाचं दर्शन घ्या सर्वांनी. रामकृष्ण हरी माऊली सर्वांना. कशात तुम्ही सर्व मजेत आहात ना? तर मजेतच राहा छानपैकी. बघा आता आज उशीर झालाय मला खूप ब्लॉग माझा हे करण्यासाठी, स्टार्ट करण्यासाठी. तर अशा प्रकारे मस्तपैकी शुभ दुपार झालेली आहे. अनामिका पण तिकडे मस्त खेळ. आणि इथे जरा हे बघा जरा मशीनला जरा कपडे लावले होते, हे बघा ते आता जरा झाले आहेत. हे बघा ड्रायरसाठी, तर जरा ते पण जरा वाळत घालून घेते छानपैकी. मस्त आज ऊन पडलं हे बघा, दाखवते तुम्हाला. बघा सर्व लादी वगैरे पुसून घेतली, सर्व झाले माझं काम. हे बघा जरा ऊन पडलंय मस्तपैकी, हे बघा छान असं दिसतंय का. हे बघा झाडं पण कोमे जायला लागली पाणी घालून पण. हे बघा असं होतंय ना, थोडंसं ऊन पडलं तरी पण पडू दे, ऊन पण पाहिजे. खूप दिवस झाले ऊन नव्हतं माहिती आहे का. हे बघा जरा छान वाटतं. कोण भांडतंय, खूप मोठा मोठा आवाज येतोय भांडणासारखा. आणि छान अनामिका पण तिकडे खाते. अनामिकाला जरा ड्रॅगन फ्रूट दिलं होतं ना खायला ते. आणि आज मी गेली होती मंडळी, कसली भाजी केली होती सांगा मी आज. मी आज भाजी केली होती कच्च्या केळ्याची भाजी केली होती. चेतन घेऊन आला होता ना कच्ची केळी, तर मग त्याची भाजी केली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी काहीतरी दाखवते हा. हे काय आहे कोणी ओळखलंय का? जर गावचे कोकणातले मंडळी असेल तर नक्की ओळखतील. काल दादा आला होता ना माझा रात्री. आणि हे बघा केळ्याची भाजी केली होती. हे बघा थोडीशी आहे त्यातली, अजून चेतनला डब्याला दिली मी थोडीशी, खूप छान लागते मस्त, ओलं खोबरं वगैरे घालून करायची. मी तुम्हाला सांगते हा हे काय आहे, नक्की जरा तुम्ही बघा, कोणाला कोणाला माहिती आहे वगैरे काय. तर इकडे अनामिका सुद्धा आलेली आहे बघा खाली इथे, बघा हे बघा खाली आले, हे बघा ती झोपली होती आणि झोपा काढून आली आता. बघा इकडे बघा, हे बघा. तर मंडळी मला सांगा जरा, दादा काल आला होता तर हे आई गावावरून घेऊन आली आहे. आई गेली होती की नाही आता नवरात्रासाठी, तर मग ती आता गावावरून घेऊन आले, तर मला बघा तिने दिलंय. मी सांगितलं तर आईला काही म्हणा, आई ती आई असते किती झालं तरी मुलांना थोडं तरी काहीतरी घेऊन येणार. हे गावचं अळू आहे, हे बघा भारी लागतं हे वाला, असं वाला पाहिजे. छान आता मी बनवणार आहे, पण अळू नाही बनवणार, आधी हे टाकळा बनवणार. हे कसली भाजी आहे मला नक्की तुम्ही सांगा. हे हा ना विलायती टाकळा आहे याला बोलतात. आमच्या गावी हा मिळतो, झाडं असतात त्याची. हा 12 महिने होतो हा वाला टाकळा, माहिती आहे का. जर त्याला तुम्ही पाणी घालणार ना तर मस्त होतं हे झाड खूप. कडीपत्त्याचं झाड कसं असतं मोठं, त्याच प्रकारचं झाड असतं हे बघा. अशी पानं असतात त्याची मोठी मोठी लांबडी. हे बघा, हा तुम्ही कधी खाल्लाय का? कोणी खाल्ला असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये मला सांगा बरं का नक्की. हा ह्या टाकळ्याची भाजी जर कोणी खाल्ली असेल तर. ॲक्च्युली टाकळा जो असतो तो छोटा असतो, गोल पानं असतात ना, तो टाकळा सर्वांना माहिती आहे बघा, तो जरा फेमस आहे टाकळा.
आणि हा मला माहीत नाही, मला किती जणांना माहिती आहे नाही आहे, तर प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा सर्वांनी की माहिती असेल तरी पण सांगा. भाजी खाल्ले का ह्याची? आणि भाजी मी आता ह्याची बनवणार आहे ना, तर तुम्हाला मी दाखवेन ना कशी बनवते. काहीच नाही करायचं, साधी सिंपल, फक्त मस्त यांना पानं वगैरे साफ करायची त्याची. असं साफ करून झालं ना की त्यानंतर मग छानपैकी धुवून घ्यायचं त्याला, चिरायची, नंतर मग फोडणीला घालायची. काहीच नाही, कांदा घालायचा फक्त, हिरवी मिरची, ओलं खोबरं घालायचं, मीठ घालायचं, बाकी याच्यामध्ये काय नाही घालायचं. एवढी सुंदर भाजी होते ना, एक नंबर, विचारूच नका. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये मला असं वाटतं कढीपत्ता पण दिला. हे बघा, थोडासा दिसतं काय, हा कढीपत्ता आहे. बघा, कढीपत्त्याची पानं पण खाली आहेत बहुतेक. हे बघा ह्या बाजूला इकडे ते काढते आता मी, जरा वेगवेगळं करते आणि थोडंसं अळू आहे ते ठेवून देणार. अळू नंतर करेन, बघू पुढे वगैरे 2-3 दिवसानंतर करणार अळू, म्हणून ते ठेवला. तर अशा प्रकारे आईने मला छोटीशी भेट पाठवली आहे गावावरून. रात्री दादा घेऊन, त्याला पण कामावरून आला तर उशीर झाला त्याला पण यायला, आणि सकाळ तो, त्यामुळे मला काही ते शूट वगैरे करायला मिळालं नाही, असं होतं ते. काय चालू आहे बघा माझं इकडे. मी जरा ना साफ करते. ॲक्च्युली तो ना असा पूर्ण बांधलेला होता ना, त्याच्यामुळे जरा हे बघा मी काढून टाकलेत बरीचशी पानं, कारण का हे बघा कसे आहेत पानं, अशी झालीत ना, त्याच्यामुळे काढून घेतलेत ती पानं. हे बघा दिसतात तुम्हाला, हे बघा अशी, म्हणून म्हटलं नका ती घ्यायला उगाच. आता एवढं अजून मला साफ करायचं, जेवढं चांगला मिळालं तेवढं ह्या बाजूला ठेवलं आहे मी. हे बघा पानं दिसतात तुम्हाला, हे बघा आता ह्याला जरा अजून साफ करायचं आहे, ते करून घेते. कढीपत्ता पण आहे मध्ये मध्ये ना, आता सगळं जरा धुवून वगैरे व्यवस्थित ठेवणार आहे मी कढीपत्ता. गुड इव्हनिंग सर्वांना, संध्याकाळ झाली आहे मस्तपैकी. आणि बघा चेतन पण आले आता कामाला जाऊन. हे बघा इथे चेतन बसलेला आहे, काहीतरी बघतोय चेतन, हो ना.
नमस्कार सर्वांना. कसे आहेत सर्व, बरे आहेत ना?
सर्व बरे आहेत का? नमस्कार म्हणतोय चेतन सर्वांना.
नमस्कार.
तर जरा आम्ही बसलो आता चहा वगैरे घेऊन, आणि जरा व्हिडिओ वगैरे कॉमेडी कुठले करायचे, काय करायचं त्याच्याबद्दल जरा नियोजन चालू आहे आमचं.
येस.
आणि मस्तपैकी आता माझी भाजी वगैरे बनवून झालेली आहे. दुपारी बनवणार होते, मग ते राहून गेलं, कारण मग ते साफ वगैरे करून ठेवली. आणि त्यानंतर ना थोडं मी बाकीची कामं जरा आवरली, झोपले होते अर्धा तास वगैरे, तेवढी काही झोप नाही लागली, थोडा वेळ पडले, म्हटलं पडूया. आणि जरा फोन वगैरे आले होते, मग त्याच्यामध्ये वेळ गेला बोलण्यात वगैरे, असं सर्व झालं माझं. <laughs> मग वेळ कुठे निघून गेला मलाच काही समजलं नाही त्याच्यामध्ये, माहिती आहे का. आणि आता जरा चला मी दाखवते तुम्हाला भाजी कशी बनवली आहे ती. तर इथे बघा अशी भाजी बनवली आहे, कशी वाटते? तवा होता ना, म्हटलं चला तव्यावरच परतूया तिला. हे बघा अशी ही आहे विलायती टाकण्याची भाजी. हे बघा एवढी भारी लागते ना, अफलातून भन्नाट खमंग वास सुटलाय, काय सांगू तुम्हाला. हे बघा अशी, आणि तिला तव्यावर जरा परतली आहे. हे बघा अशा प्रकारे जरा ओलं खोबरं घालायचं अजून त्याच्यामध्ये, ते घालणार मी नंतर. जरा अजून शिजू दे थोडा वेळ, कारण अजून जरा थोडं शिजायला हवी ती, म्हणून ना गॅस एकदम थोडा मीडियम ठेवला आहे, स्लो, म्हणजे अशी बरं होईल ना, म्हणजे व्यवस्थित शिजेल ती. जरा हळूहळू शिजू दे, जरा कसं हळूहळू शिजली की बरं वाटतं ते. एकदम फास्ट गॅस केला ना का मग करपून जाते, खूप छान लागते. आणि ही भाजी कोणी खाल्ली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. काय ते पानं बघा मोठी मोठी आहेत, आपला जो नॉर्मल टाकळा असतो की नाही तो छोटा असतो, आणि ही बघा कशी आहे. हो तर चला आता मी कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवून घेतोय. नक्की सर्वांनी कॉमेडी व्हिडिओ बघा मंडळी, काय नक्की सर्वांनी कॉमेडी व्हिडिओज बघा, त्यानंतर सर्वांनी छान रिस्पॉन्स द्या, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर्स करा, सर्वांपर्यंत पोहोचवा आमचे व्हिडिओ <laughs> की जेणेकरून आमचे सबस्क्रायबर वाढतील.
हे सतीशची लाईव्ह चालू झाली आमच्या.
तेवढं करा सर्वांनी काम.
जस्ट आता मस्तपैकी फनी कॉमेडी आम्ही शॉर्ट्स बनवले आहेत, नक्की जाऊन बघा ममता अनामिका ब्लॉगला. चेतन आणि मी दोघांनी मिळून बनवलेले आहेत, हो की नाही? मस्त वाटलं ना चेतन?
मस्त वाटलं एकदम.
खूप भारी.
आम्ही तर खूप हसलोय, खूप म्हणजे तुम्ही पण बघा आणि तुमची पण प्रतिक्रिया द्या.
खूप आम्ही हसलो आहोत. तेच ना. कमेंट सर्वांनी करा.
कमेंट्स करा.
तुम्हाला पण कसे वाटतात व्हिडिओ नक्की सांगा. सर्वांनी बघा, जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर पण करा मित्रांनो.
नक्की सांगा आम्हाला. Yes.
आणि चला आता मी जरा पटकन भात ठेवून घेते आणि लगेच मी लाईव्ह चालू करणार आहे. तर सर्वांनी लाईव्हला सुद्धा नक्की येत राहील. ड्रॅगन फ्रूट वगैरे असं कट केलं होतं ना, तर मग ते हो, आणि आपली मेंबरशिप सुद्धा आता चेंज झाली आहे.
चेंज झाली.
आपलं वॉच टाइम फुल कम्प्लीट झालाय, त्यामुळे मेंबरशिप आमची 1119 अशी झाली आहे.
त्याच्यामुळे तुम्ही घेऊ शकता, सपोर्ट करू
हो, त्याच्यामुळे तुम्ही घेऊ शकता कोणाला जर घ्यायचं असेल तर. आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो सर्वांनी तुम्ही आणि आमच्या सोबत राहा कायम. हो की नाही? ममता अनामिका ब्लॉग आणि कोकणी डॉट चेतनला सुद्धा सपोर्ट करा. <laughs> तर म्हणजे आताच भांडी वगैरे घासली आहेत, जेवलो वगैरे, लेट झालं बघा घड्यात बघा, तुम्हाला वाटत असेल हे बघा 12 वाजलेत बरोबर करेक्ट. आता भांडी घासलेत. मी जरा सपोर्ट करायला पण गेले होते एका लाईव्हला, कारण कसं असतं जावं लागतं. असो, सगळेजण आपल्याला इथं सपोर्ट करायला म्हटलं थोडं थोडं आपण पण गेलं पाहिजे. आणि चेतनचं इकडे एडिट बघा दिसते तुम्हाला, हे बघा खूप वेळ झाला चेतन तेच करतोय. अनामिकाला तिकडे दिले खायला ड्रॅगन फ्रूट आणि इथे हे बघा ठेवलंय थोडंसं आम्हा दोघांसाठी. पण आता वाजलेत पण बघा 12, हे बघा दिसतंय तुम्हाला, थोडंसं ठेवलंय, थोडंसं मगाशी खाल्लं होतं. हे बघा चेतनला सांगते खाऊन घे, चेतनचं ते चालू आहे ना, तर मग चेतन काय लक्ष देत नाही ड्रॅगन फ्रुट्सकडे, असं झालेलं आहे. मी थोडंसं खाते आणि आता चला झोपते लवकर, कारण का सकाळी उठायचं पण आहे लवकर. आणि हा माझा व्हिडिओ आता मी कंटिन्यू करणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये, तर कंटिन्यू बघत राहा, कोणी स्किप करू नका मित्रांनो, ओके. आणि इथे मस्तपैकी हे बघा चेतनलाच बनवलं आहे जरा शिरा, सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे घालून, हे बघा मस्तपैकी हे बघा. आणि चहा देते त्याला तिकडे, असं सकाळची मॉर्निंग झाली आहे हे बघा, थोडंसंच बनवलं आहे शिरा जरा गडबडीमध्ये. आणि ते बघा तिकडे मस्त थंडी लागते एकदम थोडीशी, असं झालं आहे. अनामिकाला इकडे घातलं होतं खायला, ती खाऊन गेली आहे. हे बघा मस्तपैकी गेली बघा, एक सुद्धा ठेवलं नाही तिने. हे बघा दिसते तुम्हाला इथे हे घेऊ खायला घातलं होतं तिला काजू बघा. चेतन गेलाय म्हणताय कामाला. आणि हे बघा जस्ट आताच लादी वगैरे जरा पुसून घेतले, सर्व सर्व झालेत कामं. हे बघा जरा आटपली आहे, हे बघा मस्त लादीवर पुसून गेली जरा ना. आता जरा आवरावर करते, जरा साफसफाई वगैरे जरा ना सगळं करते जरा, कारण का जरा कसं आता होय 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 म्हणजे करेन तसं बरं आहे ना, म्हणजे दिवाळी येते तर असं. हे बघा जरा हे वगैरे धुवायला वगैरे सर्व काढलंय. आणि आमच्या इकडे बसली आहे. हे बघा तिचा पिंजरा वगैरे पण स्वच्छ साफ वगैरे केलं. हे बघा असं स्वच्छ साफ केलं, लादी वगैरे पुसून घेतली. आणि जरा सगळं काय म्हणतात ते डबे वगैरे आहेत ना, ते जरा हे बघा थोडेसे घासून काढले. आता हे सर्व ना आवरायचं आहे मला, हे बघा हे सगळंच मला आवरून घ्यायचं आहे बघा असं. तर मग आता एक काम करेन, जेव्हा चेतनला सुट्टी असणार आहे ना, आता बघू उद्या परवा वगैरे तेव्हा हे करेन. हे बघा सर्व डबे वगैरे असे घासून घेतले, हे बघा सर्व अर्धे घासलेत, कारण ते असे सुकायला पण पाहिजेत ना. म्हणजे जरा आज ऊन पडलंय म्हणून मी हे जरा घासून ठेवले. हे बघा असे थोडं ऊन पडलंय म्हणून घासलेत. हे बघा असं सर्व जरा घासून घेते ना असं, म्हणजे कसं बरं पडतं, नंतर सुकतील ना 2-4 दिवसात. नंतर परत आम्हाला जरा सामान वगैरे पण आणायला जायचं आहे. हा जरा कढीपत्ता वगैरे धुवून ठेवायचा आहे हे जरा सर्व. हे बघा कालचं सोनूला देते थोडंसं खायला तर अनामिकाला परत. आणि जरा आवरून घेते सर्व जरा. हे बघा आता असं पसारा होत राहणार आहे, कारण सगळंच आवरायचं आहे ना. हे बघा सगळं ठेवायचं आहे वगैरे सर्व. हे चेतन घेऊन आलाय काल येताना. हे बघा हाच आम्ही मसाला वापरतो मजेठियाचा. हे बघा हा वाला. आली बघा, आली बघा, हे बघा, हे आली. कुठे चालली, कुठे चालली, कुठे चालली सोनू? ये ये ये, तुला खाऊ देते, ये ये, चल चल, ये ये.
हॅलो, नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. शुभ सकाळ झाली आहे मस्तपैकी. आणि त्यानंतर बघा माझी जरा कामं वगैरे आवरणं चालू आहे सकाळची मस्तपैकी. अनामिका पण इकडे छान बसली आहे, हे बघा दाखवते हा तुम्हाला. हे बघा, हे बघा, दिसते अनामिका? दिसतंय बघा बघा बघा, इकडे बसलंय ना, इकडे पण दिसतंय तिला, ते बघा पुढे पण बस दिसतंय आणि ती इथे बसली आहे बघा. तिला ना त्या आरशामध्ये दिसते तिथे बस स्वतःला, तर बघते ती कधीपासून म्हणतात ना, न्याहाळते ती स्वतःला, न्याहाळते. हे बघा, हे बघा, दिसली का? हे बघा इथे बघ अनामिका, समोर बघ, समोर बघ, समोर बघ, समोर बघ अनामिका, समोर बघ. हो हो ना. हो, आणि तुम्हाला दिसतात का माऊली माझ्या हातामध्ये? बघा. तर आज मी वाचणार आहे ज्ञानेश्वरी. हे बघा, दिसते तुम्हाला? हे बघा, ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. आज आता मी आजचा दिवस मी ज्ञानेश्वरीला देणार आहे, कारण की मला वाचन करायचं आहे. खूप दिवस झाले, म्हणजे कसं जरा झाले असतील जास्त दिवस जरा वाचन झालं नाही माझं व्यवस्थित, असं जसं मी कंटिन्यू वाचत होते तसं मध्ये जरा गॅप पडला होता. तर म्हटलं चला आज जरा लवकर आवरून जरा लवकर वाचन करायचं आहे, तर जरा करून घेते, जरा बघते किती अध्याय होत आहेत माझे वाचून असते. अशा प्रकारे हे बघा आज मी घेतली आहे वाचण्यासाठी. हे बघा, हे आमचं सर्वस्व आहे हो, हे आमची माऊली आहेत, माऊली. यही तो जीवन है, यही तो सब कुछ है हमारा. हेच आमचं सर्वस्व आणि हेच आमचं जीवन, होय की नाही? तेच ना, ज्याला ज्ञानेश्वरी कळली त्याला आयुष्य कळलं असं म्हणतात, बरोबर? तर आता हे बघा करते आता रामकृष्ण हरी माऊली, पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल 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 विठ्ठल. चेतन सुद्धा गेलेला आहे कामाला. आणि जरा मी बाकीची जरा सर्व कामं आवरली, जरा कपडे वगैरे धुवायचे, जरा भिजत वगैरे घालून ठेवलेत, कारण कसं आणि कालचा माझा ब्लॉग आहे तो मी आता कंटिन्यू करते ह्याच्यामध्ये. ॲक्च्युली काय होतंय ना, कामं बरीचशी करते पण ते सारखं शूट मला करायला जमत नाही मध्ये मध्ये, असं होतंय. तर त्यामुळे म्हटलं की चला आता कालचा ब्लॉग ह्याच्यामध्येच कंटिन्यू करूया, जेवढा होईल तेवढा होईल. आणि बघू जरा सामान वगैरे सुद्धा आणायला जायचं आहे, तर बघू आता संध्याकाळी जर चेतन लवकर आला तर जाणार आहोत आम्ही डीमार्टला आणायला, असा विचार करतोय. कारण की दिवाळीसुद्धा आली आहे, सर्व कामं आहेत, साफसफाई करायची आहे. बघा नुसतं अस्ताव्यस्त झालं सर्व, कपाट लावायचे मला पहिले, कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत, खूप कपडे हे झाले सर्व. म्हणजे कसं रील्स, त्यानंतर परत कॉमेडी शॉर्ट्स हे ते आम्ही सर्व बनवत असतो, मग त्यासाठी मग ते म्हणतात ना सगळं इकडचं तिकडे तिकडचं इकडे असं होत असतं. कुठले कपडे हवे असतील घालण्यासाठी किंवा काय असं तसं चालू असतं. तर मग म्हटलं चला आता जरा साफसफाईला आणि सर्व बाकीच्या कामाला लागूया दिवाळीच्या. <laughs> तर त्याच्या आधी याचं वाचन करू द्या, आफ्टर that everything, बरोबर की नाही, नंतर सगळं सर्व काही. तर चला म्हणजे आता जस्ट माझं जेवण वगैरे झालेलं आहे. जरा हे घासून घेते पटकन. हे बघा थोडीशी राहिली आहे ती जरा घासून वगैरे घेते. डबे माझे सुकले सकाळचे, हे बघा मस्तपैकी छान त्यांना आतमध्ये. आणि मस्तपैकी आता जरा रील्स वगैरे किंवा कॉमेडी व्हिडिओ शॉर्ट्स वगैरे आता मी बनवून ठेवते थोड्या. आणि प्लीज सर्वांनी नक्की जाऊन तुम्ही बघा आमचे शॉर्ट्स वगैरे कॉमेडी. हे बघा कसं निघाले बघा, दिसते तुम्हाला हे? हे बघा निघाले, इकडे सिमेंट लावले, बघा कसं दिसतंय ना, जरा खराब दिसतंय ते, त्याला बघू आता कलर वगैरे काढायचा आहे थोडासा. आणि सगळीच कामं राहिली आहेत. जरा आज ऊन पडलंय छानपैकी, मस्त वातावरण आहे बघा, असं सुंदर असं. सर्व झाडं वगैरे पण थोडीशी कटिंग करायची, जरा मोठी मोठी वाढलेत ना ही वेल वगैरे. हे बघा दिसते तुम्हाला वेलीला बघा, हे हे झालेत ना अशी मुळं वगैरे हे झाले आहेत बघा जास्त. हे काय बघा सगळी अशी कशी हे होत आहेत, इथून गेली आहे ती वेल अशी वरती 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 असं झालंय ते. चला पटकन शॉर्ट्स वगैरे बनवून घेते, कारण खूप लेट होतं माहिती आहे का, सर्व कामं आवरेपर्यंत आहे ना बघा घड्यात वगैरे किती उशीर होतो बघा. आता घड्यात 2 वाजले, त्यानंतर पुढे सर्व अजून मला कामं करायची आहेत. <laughs> हॅलो मंडळी, सर्वांना गुड इव्हनिंग. संध्याकाळ झाली आहे बघा आणि सर्व कामं जरा आवरलीत माझी. कुकर वगैरे लावला, चेतन पण कामावरून आला आहे बघा जस्ट आत्ताच. चेतनला सांगते रेडी हो म्हणून लवकर.
हॅलो. हो.
आणि मंडळी आम्ही चाललो आहे जरा डीमार्टमध्ये, जरा जाऊन येते पटकन, थोडंसं सामान वगैरे घेऊन येते जे काही लागणार आहे ते मला. आणि इकडे अनामिका बघा खेळते आहे, देत काय हरकत नाही, आम्ही लगेच जाऊन येतो अर्ध्या तासात, काय जवळच आहे त्यामुळे काही प्रश्न नाही. बघा चेतन लवकर कपडे घाल, आवर लवकर, आम्ही जाऊन येऊया काय. आणि हे बघा इकडे सगळं असं काढून वगैरे ठेवले, हे जरा डबे आहेत ना जरा घासून वगैरे ठेवले आज, जरा टाकी पण घासली आहे जरा मोठीवाली, आणि बाकीची पण भांडी घासून टाकले हे बघा आता जरा सर्व. आणि हे बघा जेवण वगैरे जरा सर्व बनवलंय मी, करून वगैरे ठेवलंय. आणि आता जरा आम्ही जाऊन येतो पटकन, कारण का हे उशीर झाला ना की परत नंतर लेट होणार. आणि बघू लाईव्ह वगैरे पण घ्यायचं आहे ना, कारण आता दिवसाचं मला घ्यायला मिळत नाही लाईव्ह ना, त्याच्यामुळे. हे बघा टाकी वगैरे घासून वगैरे ठेवलं इकडे, हे बघा सर्व असं सांगते जरा चेतनला इथे ठेव म्हणून, जड आहे खूप ती टाकी, पूर्वीची आहे ना. <laughs> तर असो चला लवकर जाऊन येतो आम्ही लवकरात लवकर. लाईट लावली नाही इथली बघा, एकच लावली, त्याच्यामुळे अंधार वाटतोय ना थोडाफार. तर चला जाऊन येऊया लगेच. आणि मंडळी इकडे बघा आता मस्तपैकी चेतनला मी पूर्ण कापलेला आहे 15,000ला. ये देखो भाई क्या क्या लिया है, ये देखो. हे बघा काय काय घेतलंय. आणि गर्दी बघा डीमार्टला किती आहे बघा, काय विचारूच नका, खूप गर्दी आहे डीमार्टला आहे बघा.
म्हणजे बघा आमची शॉपिंग झाली, आता डीमार्टमध्ये जातो.
हो तेच ना, खूप गर्दी आहे आता, दिवाळी आहे तर खूप गर्दी आहे बघा सगळीकडेच.
डीमार्ट सजवलाय बघा गर्दी
हां तेच ना, अशा प्रकारे बघा. हो तर चला मंडळी आम्ही आता चाललो आहोत घरी. चेतन इकडे बघ, चेतन. मंडळी फायनली घरी पोहोचलो आहोत, कारण की आम्ही रिक्षाच केली, कारण की आम्हाला अजिबात येत आहे <laughs> गाडीवरून बिलकुल येत आहेत. आणि हे बघा चेतन कशावर बसलाय बघा. हो दाखव चेतन दाखव, एक सेकंड बघूया. हे बघा मस्तपैकी चेअर घेतली आहे आम्ही, कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा ही चेअर. हे बघा छानपैकी मस्त अशी चेअर घेतली आहे. बस बस चेतन बस. आणि मस्त एक झाडू आणले आहे बघा गालाची, हे एक आणलं आहे आम्ही. आणि भरपूर सामान आणलं इकडे. हे बघा असंच टाकलंय आता सध्या, म्हणजे म्हणतात ना असंच आणलंय तसंच ठेवलंय असता व्यस्त. जरा बसलो आहोत 5-10 मिनिटं. आणि ही मोठी भली लिस्ट आहे बघा, ये भली लिस्ट हो गई है, ये देखो. अशा प्रकारे भरपूर सामान घेतलेलं आहे आम्ही. हे बघा जरा ह्यातलं ते दही आणि हे काढून ठेवायला पाहिजे. हे पण आणलंय जरा सोफ्यावरचं हे कवर म्हणतात नाही का, हे बघा असं आणलंय अशा प्रकारे.
कवर आणला कवर.
हे बघा, कारण हे जरा धुवायचं वगैरे जरा मला काढायचं आहे, तसं पण मी धुतेच म्हणा मध्ये मध्ये, पण ते कसं धुवायचं आहे जरा. हे दही जरा ठेवायचं आहे मला, दही आणि छास आणणार होते ते एक ह्याचं 1 kg वरचे, तर म्हणलं नको, कारण चेतन काय तिथूनच येतो ना त्या रोडने, तर म्हटलं आणू शकतो आपण. हे जरा फ्रीजमध्ये ठेवू फक्त एवढं.
हो.
आणि हे जरा असे मस्त गिफ्ट्स घेतले हे बघा, असे दोन मस्तपैकी गिफ्ट्स वगैरे देण्यासाठी जरा घेतले आहेत. आणि ह्याच्यामध्ये सगळं सामान वगैरे आहे भरपूर, असं काय विचारूच नका, सामानच सामान आणले आम्ही ह्या वेळेला. आणि हे असं घेतलंय एक डोर मॅट आणि सगळं असं देवाचं वगैरे सामान वस्तू सर्व. हे बघा अशा, हे आमचे सोयाबीन्स, त्यानंतर हे जरा ब्लँकेट्स वगैरे, ह्याच्यामध्ये सर्व सामान आहे खाली. हे बघा अशा प्रकारे हे सगळं असे सामान आहे. त्यानंतर परत बाकीचं सर्व सामान ह्याच्यामध्ये भरलं हे बघा असं. चेअर मला खूप आवडली, कारण गेल्या वेळेस घेणार होते पण ते ना जमलं नाही घ्यायला आम्हाला गेल्या वेळेस, कारण तेव्हा पण सामान जास्त होतं आणि गाडीवर येणार होतो ना, त्याच्यामुळे म्हटलं राहू देत, कारण की नाही जमणार वगैरे असं.
हे एक आणले बघ माझ्यासाठी भांडं धुण्यासाठी वगैरे, असं काही पण आपण धुवू शकतो ना, त्याच्यासाठी आणलेलं आहे. त्यानंतर हे आणले गोवर्धनचं घी. हे बघा, आता लागणार आहे ना आपल्याला म्हणून आणलेलं आहे. ते तरी पकड ना जरा. आणि हे सर्व चकली वगैरे पॅकेट्स आणले जरा. हे बघा असं प्रकारे. आणि हे बाकी सर्व शर्ट्स वगैरे हे बघा असे आणलेले आहेत.
फुल झालं, फुल झालं.
हां, त्याच्यामुळे ते फुल झाले. ॲक्च्युली ते बाहेरच ठेवायला पाहिजे होते. हे बघा शर्ट्स वगैरे असे आणले. हे बघा, हे बघा मस्तपैकी चेतनला पण भारी असा कुर्ता घेतला आम्ही.
आणि मला कुर्ता घेतला आहे.
हा बघ ह्याच्यामध्ये आहे असं हे पॅन्ट वगैरे. ही चेतनची नाही नाही, हे बघा अशा प्रकारे आहे. हा, हे सर्व चेतनचंच आहे. आणि हा कुर्ता दाखव चेतन तुझा मस्तपैकी.
हे बघा, मी असा कुर्ता घेतलाय.
हे बघा,
आता मी ट्राय करून बघतो आता कसा होतं तर.
हा छान. आता तुला होणार तो बरोबर चेतन. हे बघा अशा प्रकारे चेतन उभा पकड ना, उठ ना, उभा राहा ना. हे बघा अशा प्रकारे चेतनला आणलेला आहे. वा छान आहे चेतन, मस्त छान वाटतो. आणि त्यानंतर ही आहे माझी जीन्स.
मी ट्राय
हे बघा ही माझी जीन्स आहे बघा ही वाली. अशा प्रकारे बरंचसं सामान आम्ही आणलेलं आहे. हे एवढं, त्यानंतर परत ते तेवढं, त्यानंतर इकडे झाडू, मला वाटतं टाकी सुकली असेल. आणि हे बघा ही मला सर्वात जास्त आवडली चेअर म्हणून मी घेतली आहे. पिल्लूला इकडे बसवले आमच्या. हे बघा इथे बसले सोनू आमचं असं या साईडला. हे बघा. आणि या दोन जरा उशा घेतल्या, बऱ्याच दिवसापासून घ्यायच्या होत्या, मग त्या राहिल्यात घ्यायच्या असं झालंय. आणि हे सर्व ग्रोसरी आणले, सर्व सामान. हे बघा हे सर्व धूप वगैरे देवाच्या वस्तू आहेत हे सर्व. हे बघा धूप वगैरे, हे सर्व स्वीट खाऊ असं सगळं घेऊन आलोय आम्ही. हे बघा हे आणली आहे निरमाची पावडर. आणि हा आपला मोती वगैरे साबण. हे बघा अशा प्रकारे. हां बोल ना.
कसं वाटतं?
एक नंबर, रिअली सुपर सुपर. तिथे मागे जा. हे बघा चेतनला किती भारी होतोय. मागे जा, मागे जा, मागे जा. वा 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 वा, <laughs> एकच नंबर. हे बघा मस्त मस्त, काहीच आहे ना चेतन, एकदम छान मस्त सुपर चॉईस माझी आहे, कारण ह्या कलरचा नव्हता चेतनकडे ना, म्हणून चेतनला हा घेतलाय. छान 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 वाटतोय मस्त.
पण लपडे म्हणजे निघत नाही लगेच.
हे सर्व असं सामानच आहे बघा, सर्व घरचं सर्व. हे बघा. आणि त्यानंतर त्यासाठी पोहे आणले चिवडा बनवायला. हे सगळं असंच, हे सर्व देवाचं सर्व सामान आहे बघा.
10,000 ती आपली आहे ना 20,000 आहे.
अशा प्रकारे सर्व सामान वगैरे. हे बघा बरंचसं सर्व सामान आहे.
हा, दोन्ही पाठी 10,000.
हे बघा
हा,
हे जर आणलाय गुळ मी, हे बघा दिसतंय का?
ओके, चालेल ना. चालेल.
हे आहे भुजिया शेव. जवळजवळ तुम्हाला सांगते ना 15,000 कुठेच गेलेले आमचे. हा आणलाय जरा, हे बघा पिठी साखर आणली आहे. त्यानंतर हे आहे प्रवीणचं लोणचं आणलं आहे. हे बघा मैदा आहे बघा, दिसतोय का? हा मैदा आहे बघा. आता लागणार आहे ना मला शंकरपाळ्या करायला.
कुठपर्यंत पेड झाला तुम्हाला?
बरोबर,
हे जरा गहू आणले थोडेसे बघा. त्यानंतर हे आहे आपले शेंगदाणे.
हां, पेड केला तुम्ही, बरोबर.
त्यानंतर हे आहे आपला अंजीर, हे बघा दिसतंय की
बरोबर. बरोबर.
डाळ.
आणि किती कितीला
अशा प्रकारे सर्व सामान
आणि गुजराती पण आहे पार्टी. अच्छा, गुजराती. म्हणजे आता हे भाडी बोलले का एकदा आपल्या अमोल सांगितलं का?
अशा प्रकारे सर्व झालेलं आहे.
बोलले ना, चालेल.
हे बघा.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. बरोबर आहे. रिसीट आपल्याला मिळत नाहीत ना ते सीए कसं आता आपण पाठवतो बिल बनवायला, तेव्हा ते लोक देतात ना सीए.
आणि आता चला उद्यापासून सर्व मी असं हे करणार आहे, थोडी थोडी साफसफाई वगैरे करणार आहे, तर त्याच्यामध्ये जरा वेळ जाणार माझा.
तुम्ही कॅश देण्यापेक्षा डायरेक्ट अकाउंटला ट्रान्सफर केलं ना, कसं करा काहीतरी. मग कसं एंट्री बरोबर राहील ना प्रॉपरली बँकेतून तुमच्या पण.
आणि आता जेवायचं आहे, घड्याळ 10:30 वाजलेत मित्रांनो. ते बघा, खोटं सांगत नाही मी. ते बघा 10:30 झालेत घड्यामध्ये.
म्हणजे सोसायटी
आता हे सगळं लावून घेते पहिलं आणि त्यानंतर मग आम्ही जेवतो आणि जरा नंतर आवरतो, असं करतोय.
ठीक आहे, मग मी सीएला विचारतो रिसीट काय देऊ शकतो का कॅशला, असं काय मला.
हे बघा.
हो, चालेल.
आणि मंडळी सामान वगैरे सर्व झालं आता आमचं लावून वगैरे. हे बघा तर ठेवलं आहे अर्ध, हे बघा असं. त्यानंतर चेतन पण सगळं तिकडे काढतोय, काय असेल ते. जरा आता गरम करून घेते मी. हे बघा आमटी वगैरे गरम करते जरा, हे बघा अशी. आणि जेवून घेतो आम्ही, कारण वाजले आता 11 माहिती आहे का.
तर शिवून.
अना खाते, हे बघा अनामिका सुद्धा खातलो दिलेत खायला ना, तर तांदूळ खाते ते, हे बघा. आणि आम्ही पण जरा आता जेवणार आणि त्यानंतर सर्व जरा आवरतो. सगळं हा पसारा झालाय ना, तो आता पसारा असाच तुम्हाला दिसेल 8 दिवस तरी, कारण <laughs> दिवाळी म्हटल्यावर सर्वांकडेच पसारा असतो, त्यात काय म्हणतात ना विशेष नाही आहे. तर चला मंडळी, आता आजचा हा जो माझा व्लॉग आहे तो इकडेच मी आता एंड करणार आहे. जर कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असतील माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, see you. भेटू आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.